शांतता ठेवा, शांतता.
हरी हरी. सर्व मंडळीला हात जोडून विनंती आहे की कार्यक्रम शांततेने ऐका, कारण जनतारूपी जनार्दन आहे तुम्ही.
ऐका, शांतता धरा.
तुमच्या हृदयामध्ये भगवंत आहे. भगवंत कसा राहतो? शांत. तसे भगवंतासारखे शांत राहा आणि कार्यक्रम ऐका, कार्यक्रमाची मजा घ्या.
हरिओम.
अरे खंड्या, अरे काय तुला मला लोखंड्याच्या जत्रात आणली का रे?
हा नाही, माझ्या लोखंडाची जत्रा नाही आहे, हे शहापूरचा भागवत बैसलाय.
असं का? हा मनोज कांड्या लागला बे बाप्पा आडी. हा,
अरे आहे my पाय बैठाय,
अरे आता काय ते पाय बयायला लागले तर आता तू तडून तर महासंग पाय बयाला ना आडी पाय बयायला लागले तुला. चाल ये महाकळीवा.
मला भूक लागली आहे.
अरे आता तर गेला बे बापा, हा चार पुऱ्या ना, आता पुन्हा भूक लागली बे.
हाव.
बरं काय खाशील? बिस्किटचा पुडा खातो?
नाही.
मग काय भात खातो?
नाही.
मग काय शिरा खातो?
नाही.
मग काय दारू पितो?
हाव.
त्याच्या बापावरच गेला हा बापा. बाप बी दारू पितो ना हा बी. मग आधी इथल्या पब्लिक मध्ये म्हणतो मला दारू प्या. सांगा याला दारू कुठं आणू? बरं का मावशी, मा घरची दिसल ते का तुले? हा ओ my, सांगता नाही तुम्ही बी. मी 15 दिवस झाले परेशान आहे मा माणसाबाई. कुकडे गेला ना काय गेला, मला म्हणे की मी लोखंड्या जत्राला जातो, 15 दिवस झाले आलाच नाही आहे. बरं आराय मारते कधी असला या गर्दीमध्ये तर येईन का हो धनी? ओ कुकडे भांडवले वा तुम्ही? ओ my, काय या इथल्या गर्दीमध्ये कुठे शोधू रे बाप्पा? कुठे गेलते वा?
अरे तुला सांगून ते गेलता की मी लोखंडाच्या जत्राला जातो आहे. आणि मी लोखंडाच्या जत्रावरून आला, घरी गेला तू घरी नव्हती. मी 7 दिवस झाले तुला पाहत फिरतो.
7 दिवस झाले पाहताय मला तुम्ही. या कंचनताईचा फोन आलता. हे कंचनताई आधी भागवत करताय की नाही हे मग पुराणी सांगत नाही. तर त्या ताईचा फोन आला, म्हणे ताई तुमच्या भागात मी आले भागवत करायला, तर या आधी भागवत ऐकायले. तर मी 7 दिवस झाले आधीच त्याची सेवा करते आहे.
मी लोखंडाच्या जत्राला गेला, तू सांगून गेलता की नाही?
मायकात बोला.
हा.
मग मला येऊ देतील, मग जाते.
मग इथले 15 दिवस झाले का तुम्ही केसावर भोग घेत होते का तुम्ही?
अरे केसार फुगीने मी तुला 5 फिरतोय, 15 दिवस झालाय.
बसवा, तुम्ही काय खोटे बोलता इथले? कुकडे भांडून त्या 15 दिवस झाले पाहून पाहून थकली मी. अखेरला आली या भागवतात आली आणि 7 दिवस झाले त्या कंचनताईचा भागवत ऐकते आहे.
हे बाय, इथल्या लोकांमध्ये माझी बेइज्जती नको करू. आणि महापरिचित लोक लय आहे. हे विनोद भाऊ चौधरी हे महापरिचित आहे.
त्या विनोद भाऊचं नाव काढा नको, ते मला फसाडली आहे. मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाहायला आलता, मी त्याला केला नाही ना तुम्हाला करले त्या विनोद भाऊचं ऐकून सन्या.
मग मी कमी आहे का त्या फडणवीस पेक्षा? मी कमी?
हा काय हो तुमच्याजवळ घरनादार तुटके छप्पर.
मग माझं काही नाही आहे. हे पण
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग.
हो मोडके मोडके ते घर तुटके ते छप्पर, देवाला देव ग नाही.
का हो धनी,
काय झालं?
मी तुम्हाला कैची म्हणते आहे की आता हे 2 दिवसानं आता उन्हाळा आडीतडी चालला जाईल आणि 2 दिवसानं पाणी पडलं तर या घराले काही सुधारता की नाही तुम्ही?
घर सुधारायला आपल्याला टाइम आहे काय? दोन आले गाठीने बँकेत कोटी.
असं
पण ते काय आहे, मुख्यमंत्री साहेबांनी आपलं मकान दिला, मग आपलं मकान तर आपण त्याला बांधू.
असं व तुम्हाला नाही दिला, या बंधीनले दिला, लाडकी बहीणले. हा लाडकी बहीण योजनाचा मी येईन मकान, तुम्ही काय छातीवर हात ठेवून की आम्हाला दिलाय म्हणता?
हे पाय, तू घडघड मग अपमान नको करू, नाही मी ते फारकत देऊन टाके.
अरे कर हा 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 बंदींना पाशी ठेवलाय या याच्यावर सही. मी आज तुम्ही ना फरक दिली, कालचीच तुमच्या शेजाऱ्याशी लग्न करते, पण भांडी तुमच्याशी. हे बंदीन खानदानी आहे, ज्याचा नान पकडला त्याचा नान पुरा करते. हा
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादुला, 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 दादुला नको ग बाई. दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई.
आता नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई.
दादुला, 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 दादुला नको ग बाई. दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादुला, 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 दादुला नको ग बाई. दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग
बाई. हो. फाटकीसी लुगडे तुटकीसी चोळी, फाटकीसी लुगडे तुटकीसी चोळी, शिव्याला दोराच नाही.
धनी, मी ना जे घराची गोट केली तुमच्याशी.
हा.
हे घर तर आपण कधी मोठाही बंगला बांधला, चार मालीचा बंगला बी बांधला, त्या बंगल्याला एक दिवस सोडून जाणारच आहे आपू.
हाव. सर्व जाणार आहे.
पण नाथ महाराज सांगतात, जो भगवंतानं आपल्याला हा पंचमहाभूताचा जो बंगला दिला आहे, त्या बंगल्यामध्ये हा तुटका फुटका बंगला आहे. कारण संत म्हणतात, किती करसी नर संसार, नरदेह माटीला जाणार. कारण हे पंचमहाभूताचं शरीर बनेल आहे, हे एक ना एकदा माटीला जाणार आहे. परंतु ह्या देहाचं जर सार्थक करून घ्यायचं आहे आपल्याला, तर याच्यामध्ये भगवंत रूपी भक्ती, भक्तिरूपी भगवंत आपल्याला बसवावा लागेल. कारण त्या ठिकाणी भक्तिरूपी भगवंत आपल्याला बसवावा लागेल, नाही तर आपण कधी समजा बऱ्हाणपुरी गेलो, एखादी खोली घेतली भाड्यानं, पण ते खोली कशी पाहतो आपण? चांगली स्वच्छ, आजूबाजूनं वातावरण शांत, आणि त्या ठिकाणी जर गोंधळ आला, 10 बाय 10 की खोली न बच्चे 11, मग तरी कोण्या पाहुण्याचं चित लागेल काय?
नाही.
तसं आपल्या देहामध्ये षडरूपी विकार आहे, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, आशा, मनशा, तृष्णा, ह्या म्हणजे ह्या जे षडरूपी विकार आहे, हिच्यानं ह्या विकारानं आपलं देह भरेल आहे. मग ह्या कचऱ्यामध्ये भगवंताचं चित लागेल का, मन लागेल का? तर ह्या षडरूपी विकाराले ह्या बंगल्यातून काढून सन्या आणि आपला हा देहरूपी बंगला शुद्ध करून हिच्यामध्ये भक्तिरूपी भगवंत बसवा, म्हणजे आपलं जीवन सार्थक होईल. कारण बुद्धी म्हणजे स्त्री आणि मन म्हणजे पुरुष. आणि बुद्धी स्त्री मन पुरुष, ज्याचं बुद्धी स्थिर असली आणि मन निर्मळ असलं त्याचा जीवन सुखाचं जाते. आणि हे मनुष्याचं म्हणजे संसाराचं बी आहे, ज्याची स्त्री चांगली, ज्या ठिकाणी पुरुष चांगला त्याचा संसार बी चांगला होतो. आणि का हो धनी?
काय झाला?
मी लग्न करून आली आहे, तैची हे साडी तेच घालते, तेच धुते ना तेच घालते. चोळी बी अखेरले चोळी नाही तर मी ना मला एकाची बनियान घालणी चालू केली आहे. काय काय तुम्हाला नाही मनाची जनाची, कमसे कम जनाची तर वागवा नाही मनाची तर.
अरे खोटी कशाला बोलते? कपाटामध्ये एवढ्या साड्या आहे की कपाट खोललं तर अंगावर जाऊन पडेल.
वा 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 वा, पाहून घ्या बहिणी हो, या माणसाला पाहून दिसते तुम्हाला या कपाटभर साड्या घेऊन देईन मला. सांगा हो राया तुम्हा कशी दिसते?
सांगू का?
हा सांगा.
गोरी गुमटी दिसायला देखणी बायको माझी लाडाची. गोरी गुमटी दिसायला देखणी बायको माझी लाडाची. शिकली सवरली बरीच आहे नवी पालवी जशी झाडाची.
बस बस बस.
स्वभाव माझा भोळा वाचून वाचून शाळा शिकली. नवरा मुठीत ठेवायचं ही गणित नाही चुकली.
का हो तुम्ही मा मुठीत असते तर 15 दिवस लोखंडाला भंडवते का हो? हा काय ह्या लोकांमध्ये कमसे कम ह्या भागवता समोर उभे जरा खोटे नको बोला ना.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो, जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजी, वर तेलाची धारच नाही.
हे पाय, जोंधळ्याची भाकर ना आंबाडीची भाजी म्हणते. आता कालदी वारे कंट्रोल मध्ये 1 क्विंटल गहू आणले, ते कुठे गेले?
गहू तुम्ही माझ्या घरी आणले का हो?
मग कोणा घरी नेले? आपल्याच घरी आणल ते.
आणि कुठे घरात तर जरासं पीठ बी नाही. मी नाही मग मी काय इकले?
मग मी काय घरात राहतो काय? काय मला काय माहीत?
हा हा का खोटं बोलतो माय माणूस, याले काय खोटं बोलायची आदत लागते, कोणा शिकायला हो तुम्हाला इथलं खोटं बोलणं? हे पाहून घ्या, मी तुम्हाला साडी चोळीचं म्हणलं, परंतु ह्या वस्त्र हे आहे आज घेतलं काल ती फाटून जाईल, याचा काही भरोसा नाही. परंतु ज्या टायमाले आपल्याला समजा ह्या नरदेह सोडून जावा लागतो, कारण सूक्ष्म देहामधून स्थूल देह बाहेर निघतो, त्या टायमाले त्याला एकत्र करायची शक्ती कोणामध्ये नाही. असा जीवनामध्ये कोणी दोरा बनला नाही की त्याला डबल जोडून सण्या शिवू शकतो. म्हणून हे फक्त भक्तीमध्ये ताकद आहे. ते याच्याकरता भगवंताची भक्ती करा आणि आपलं जीवन आनंदानं गुजारा, हेच तुमच्या चरणावर चरणाशी विनंती आहे. आणि जोंधळ्याची भाकर आणि आंबाळीची भाजी म्हणजे पूर्वी जन्माचं पाप आणि ह्या जन्माचं कर्म. हे पूर्वी जन्माचं पाप म्हणजे जोंधळ्याची भाकर, ह्या जन्माचं कर्म म्हणजे आंबाळीची भाजी. आणि ह्या पाप पुण्याच्या हिच्यामध्ये आपण जीवन जगतो, पुन्हा मरतो, पुन्हा जन्माला येतो. या जीवनामध्ये हिच्यानं आनंद येत नाही. जीवनामध्ये आनंद जर खरा घ्यायचा असेल तर तुम्हाला एक उदाहरण सांगते की ज्या टायमाला आपल्या घरामध्ये समजा कोण्याच प्रकारचं भाजीचा ताल नाही आहे, चटणीवर आपल्याला टाइम भागवायचा आहे, तर चटणी वाटली आणि भाकर टाकली तर नुसती चटणीनं भाकर जाईन काय?
नाही.
नाही जाणार. त्याच्यावर तेलाची धार जर असली तर माणूस पोटभर जेवण करू शकतो. तसं कर्म आणि मागच्या जन्माचं पाप हे भोग्यानं आपलं जीवन सफल होणार नाही, आपल्या जीवनामध्ये आनंद येणार नाही. हिच्यावर भक्तिरूपी तेलाची धार जर आपण टाकली तर आपल्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. आणि नाथ बाबा सांगतात, ज्याच्या जीवनामध्ये भक्ती नाही असा अभक्त नवरा मले नको. दादूला
दादूला दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई.
हा दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मुळकाचा पलंग तुटकीसी नवार, नरम बिछोना नाही.
काय धनी, आपल्या घरामध्ये कोण्या प्रकारचा पलंग नाही, खाट नाही, खाली झोपावं लागते. घरामध्ये उंदरा रात्री येऊन पायाले चावता, गुदगुल्या पाडता, मला रातभर झोप लागत नाही. काय आपला संसार आहे हा?
आता बरे आपण तर पलंग घेतलता.
कोणता पलंग घेतला तुम्ही?
सलमाईचा.
सलमाईचा ना होता हो, ते फेरी अजून 11 रुपये 1100 रुपयाचा पलंग घेतला तुम्ही ना. नुसते मी रातभर एक गाव बैसली तिच्यावर जोऱ्यानं तर तो तुटून पडला.
मग आता हिच्यात गेलते तू ये की पलंगाची.
मै गलती आहे,
मग बसली कशाला तिच्यावर? तो झोप्या करता होता.
झोप्या करता होता.
मग
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
असा नवरा नको ग बाई.
असा नवरा नको ग बाई.
आ दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो, सुरतीचे मोती गुडगावे सोने, या राज्यात लेण नाही.
काय स्वामी, काय सांगू तुम्हाला. पहा त्या ताईच्या अंगावर कितलं लटबत सोन्यानं लटकली ते ताई. अरे महे पहा, हे गिलटाचं तुम्ही ना लोखंड्याहून आणलं, ते बी लग्नाचं मंगळसूत्र बी आणलं त्या माणसाने, इथला दलित आहे.
अरे त्याला तकदीर लागते.
कशाला तकदीर लागते?
कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, मन तेरा साफ तो घर में मथुरा काशी.
वा.
घर में मथुरा काशी के लोखंडे देऊ तुम्हाला फाशी. 15 दिवस झाले तरी भंडवल्यानं मला म्हणताय की कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी.
अरे मी घरी आला होता, तो घरी ना होती, मी तुला पाहत फिरतोय.
व तुम्ही काही कामधंदा करता का? सकाळी उठले की चालले हॉटेलवर. मा नवऱ्याची खून सांगते तुम्ही मला. यायबर फिरे हॉटेलवर चरे आणि घरी आला की घरामागे तुम्हाला तर माहित आहे काय पुढलं आपलं तीन मला खत निघते या माणसाचं. नुसतं खातो ना खत करतो. जुने लोक म्हणत ना ते खाणं ना खत करणं धरला, ह्या तसा माणूस आहे, नुसतं खातो ना खत करतो आहे, काम धंदा काही करत नाही ना. नुसतं अरे सांगताय किस्मत कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है, मन तेरा साफ है तो मथुरा काशी है.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
असा दादूला नको ग बाई.
असा दादूला नको ग बाई.
हा दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, गोरस येथे नाही.
काय धनी?
आता तर रस प्यायला नेलती मी तुला.
कुठे?
आंब्याचा रस पाजला, उसाचा रस पाजला, मोसंबीचा रस पाजला.
त्या रसावायचे पैसे दिले तुम्ही ना?
मग तू सोमरस मागत होती.
हा, या माणसाने मला ठेल्यावर रस प्यायला नेले ताई. आणि रस गीस पेला. हा माणूस पहिले रस पिऊन घेतला ना, बाहेर निघून आले ना, मला रस मी पितच होती बारशी. आणि मला त्या पडद्याच्या बाहेर कसा म्हणता, चल निघ, चल निघ. तो म्हटलं तो रसावायानं कधी तुमच्या कानफटीत ठेवले ना, माझ्या कानफट ठेवले होते, काय होईल. पण मग स्वामी हा जीवनामध्ये आंब्याचा प्या, उसाचा प्या, पुण्या जांबाचा प्या, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी, हरि नाम की प्याली पीले प्यारे तेरी जिंदगी सवर जाएगी. हरिनामाची प्याली राम अवतारामध्ये माता शबरीनं पेली, राम रस सेवन केला, राम नामाचा रस. त्याच्यानंतर कृष्ण अवतारामध्ये गोपिकानं हरी घ्या हरी, ज्या टायमाले त्या ठिकाणी द्वारके हे कंसाच्या नगरामध्ये दही दूध विकायला जाते, ते दही दूध ना म्हणत हरी घ्या हरी, म्हणजे एवढं त्या भक्तीमध्ये ते मगन झालते की त्याले दह्या दुधाचं नाव नाही येत होतं, त्या भगवंताचं नामस्मरण करत होते. तर तुम्हा मायबापाला सांगायचं एकच तात्पर्य, Bharud विनोदाचं नाही, कारण हसी मजा करता आपलं जीवन नाही, हसी मजा करता हा भागवत आपण केला नाही. आपण मोबाईलवर सगळे भागवत ऐकले, रामायण ऐकले, याचा मतलब हे नाही की आपल्याला कृष्ण देवकी मातेच्या तोंड होते आणि त्यांना रामाची सीता चोरून नेली, हे आपल्याला मोबाईलवर आपण पाहिलं तर रामायण ऐका नको. संत सांगता की जिथला आपल्या जीवनातलं आयुष्य जिथलं जास्तीत जास्त भगवंताच्या नामस्मरणामध्ये किंवा भगवंताच्या कामामध्ये जाईल तिथलं आपल्या जीवनाचं सार्थक आहे. कारण हा भागवत तर सगळ्याला माहित आहे काय काय कथा लागते याच्यात, पण हा आपला जीवनाचा काळ ह्या धर्ममंडपामध्ये जातो आहे. 7 दिवस जे आपले पुण्यमय झाले, आनंदाचे गेले, हे ह्या होऊ शकते की ह्या 7 दिवसात जर आपण बाहेर असतो तर आपल्या हातून किती पाप झाला असतं याचा भरोसा नाही. कारण आपण रिकामे असले की रिकामे बसत नाही. गोट्यावर भाऊ बैसले की अशी झाली तशी झाली, आणि तुला बहिणी जर एकांत्र बैसले तर हो माय ते अशी ते तशी, म्हणजे चुगल्या करायचं काम, म्हणजे ते चुगल्या करणं आपल्या हातून पाप घडते. आणि या भागवताच्या मंडपामध्ये आपण भगवंताची कथा ऐकली तर हे पुण्य कुठे ना कुठे आपल्या पदरामध्ये पडेल आणि ह्या पुण्याचा लाभ आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असंच जीवन आपल्या जिथलं जिथलं चांगलं भगवंताच्या कार्यामध्ये जाईल तिथलं म्हणजे व्यतीत करा, हे तुमच्या चरणावर नम्र विनंती.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादूला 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 नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
बांधा देखना, बांधा देखना.
बांधा देखना.